केलं. हे कुठे त्यांचे प्रचार आहेत आणि ते उशिरा झाले. माझा याचिका जेव्हा दाखल झालं आणि माझ्या याचिकेच्या माध्यमातून हा महामार्गाचा प्रगती आहे, हे खरी वस्तुस्थिती आहे. आपल्या सर्व पत्रकार आणि सर्व कोकणवासींना सुद्धा हे खरी वस्तुस्थिती काय आहे ते माहीत आहे. आणि त्याच्यानंतर हे साधं आपल्या रत्नागिरी चा बस डेपो असो किंवा चिपळूणचा बस डेपो असो किंवा एक छोट्या लांजाचा बस डेपो असो, तो एक छोटे प्रोजेक्ट अडीच कोटीचे, दहा कोटीचे ते पूर्ण प्रोजेक्ट होत नाहीये. आपण बारामतीला जर बघितलं बस डेपो, तो बारामतीचा बस डेपो एक विमानतळाला लाजवेल अशा पद्धतीनं बारामतीचा बस डेपो होतोय. हेच कुठेतरी दाखवतोय की पश्चिम महाराष्ट्राचे नेते पश्चिम महाराष्ट्राचा डेव्हलपमेंट करतायत, पण कोकणाचा डेव्हलपमेंट करत नाहीये. म्हणून कोकणावर सातत्याचा अन्याय करतायत आणि दुजाभाव करतायत आणि कोकणाला फक्त विकायचं काम हे पश्चिम महाराष्ट्राचे नेते करतायत आणि हे सर्व जे प्रस्थापित नेते आहेत ते त्यांची दलाली करतायत. म्हणून एक कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं कोकणाचा आवाज बुलंद करायचं काम आम्ही करणार आहोत. कोकण प्रादेशिक पक्षाला माईक हा चिन्ह भेटलेला आहे. शकील सावंत यंदा निवडून येतील आम्हाला खात्री आहे. आम्हाला जेव्हा आम्ही प्रचारमध्ये जातो तेव्हा आम्हाला जनता म्हणतायत की बदल हवंय आणि एक नवीन परिवर्तन पाहिजे. हे दोघा दोघे जे महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, ते देशात काही असेल त्याच्यानं काय आम्हाला लेणं देणं नाहीये, पण कोकणाची जनता म्हणते की ह्या दोघांना आम्ही कंटाळलेले आहोत. म्हणून शकील सावंत सारखा व्यक्ती एक चांगला सुसंस्कृत कोकणाचा संस्कृती पुढे घेऊन जाणारा व्यक्ती आहे, त्यालाच आम्ही मतदान देणार आणि त्यांनाच यंदा येऊन खासदार बनवणार. आणि आम्हाला एक चिन्ह जो भेटलेला आहे त्या माईकचा चिन्हाचा वापर करून आम्ही कोकणाचा आवाज कसं बुलंद करायचा यासाठी मी पूर्ण लक्ष घालणार. आणि येत्या चार जूनला तुम्हाला समजेलच की शकील सावंत हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं पूर्ण कोकणात बारा उमेदवार रिंगणात उतरणार आहेत आणि आमचा जो रजिस्ट्रेशनचा जो प्रोसेस होता तो केंद्र निवडणूक आयोगाकडे प्रलंबित होता. पण इन मीन टाइम जेव्हा आम्ही बारा उमेदवार जाहीर केलं होतं तेव्हा इकडचे जे प्रस्थापित नेते आहेत त्यांना कदाचित पोटदुखी धोकाधुखी झाली असेल, कारण एक कोकण प्रादेशिक पक्षाला पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण कोकणात इनफॅक्ट चांगलं प्रतिसाद भेटत होतं. कोकणी जनता म्हणत होती की आपण एक राजकीय प्लॅटफॉर्म दिला जेणेकरून त्या राजकीय प्लॅटफॉर्मला कोकणाच्या जनतेचा आवाज बुलंद होतोय. हे सर्व बघून आम्हाला चांगलं प्रतिसाद भेटत होता. म्हणून कुठेतरी हे नेत्यांनी केंद्र निवडणूक आयोगाकडे काळी केलं जेणेकरून आमचा रजिस्ट्रेशन.